बनवायला खूप सोपं आणि खायला खूप टेस्ट, हेल्दी. चला तर एका रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? हे बघा, मी आहे ना रात्रीच भिजवलेले आहे मूग आहे, हिरवे मूग. आठ तास झाले याला मूग भिजून. आता आपण रेसिपी करूत. स्वच्छ पाण्याने धुवून घेतले मी आणि छान आता फुगले पण. पूर्ण पाणी काढून घ्यायचं, नंतर आपण मिक्सी धरूत. कांदा टाकायचा, अद्रक लसण, सोप, हिरवी मिरची, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त, आणि गाजर. छान आहे ना. आता आपण मिक्सी धरूत. पेस्ट तयार झाली आपली. हे बघा, जास्त म्हणजे मी असं भगर भगरच धरलं, जास्त मऊ नाही केलं मी. बघा अशा पद्धतीनं, हे बघा अशा पद्धतीनं मी पेस्ट धरली. पूर्ण लिंबू पिळून घ्यायचं. तुम्हाला किती लागते त्या, मी एक लिंबू पिळत आहे. कांदा टाकायचा आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि चाट मसाला हे काढून घ्यायचं. हळदी पावडर, आता याच्यामध्ये बसेल तेवढं टाकायचं. आता मिक्स करून घेऊत. थोडा ओवा टाकायचा, एक चम्मच छोटा चमच्याने मिक्स करून घेऊ.
बघा छान असं या पद्धतीने घट्ट करायचं आपल्याला, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. छान मळून घ्यायचं. थोडं तेल टाकून आहे ना छान आपण गोळा तयार करू. अशा पद्धतीने थोडं पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. झाकण ठेवून द्यायचं. आता मी चटणी बनवणार आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. ओल्या नारळाची चटणी बनवणार आहे मी. खोबरं घेतलं थोडं, ओलं खोबरं आणि एक मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. हे बघा मी असा आहे ना गोळा घेतला. तुम्हाला तुम्ही कमी जास्त लहान मोठे तुम्ही करू शकता. आता याला आहे ना आपण थोडं पीठ टाकून आहे ना लाटून घेऊ लाटण्याच्या साहाय्याने. छान गोल आहे ना लाटून घ्यायचं अशा पद्धतीने. नक्की एकदा ट्राय करा, खूप हेल्दी आणि सोपी रेसिपी. छान भाजून घ्यायचं तेल टाकून, थोडं कमी गॅसवरच असं दाबत दाबत आहे ना छान दाबून दाबून छान लालसर भाजून घ्यायचं, जेणेकरून कच्चा राहिला नाही पाहिजे. असं आहे ना छान आहे ना भाजून घ्यायचं खरपूस, असं दाबत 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 छान कमी गॅसवर. खूप छान असते टेस्ट. असं छान आहे, छान असं खूप खरपूस भाजायचं.
कशी वाटते माझी रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि रेसिपी पूर्ण बघा. साधी आणि सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेली आहे, खूप हेल्दी आहे. नक्की एकदा ट्राय करा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईबर, कॉमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.